आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव येथे नवीन बस स्थानक बांधल्यानंतर गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून दुर्लक्षित झालेल्या जुन्या बस स्थानकाची इमारत अवैध गोष्टींचा अड्डा बनली आहे. या ठिकाणी अनेक चुकीच्या गोष्टी घडत असल्याचं अनेकदा निदर्शनास आलंय. मात्र तरी देखील प्रशासनानं याबाबत कोणतीही ठोस उपाययोजना न केल्यानं नागरिकांनी आणि काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी थेट या ठिकाणी जाऊन या बस स्थानकाची पाहणी करत हे बस स्थानक त्वरित पाडण्याची मागणी केली आहे. सदर बस स्थानक पाडण्याबाबत एस टी प्रशासनाकडे गेल्या अनेक दिवसांपासून प्रस्ताव केला गेला, मात्र कोणतीही कारवाई होत नसल्यानं काही समाजविघातक लोक या बस स्थानकाचा वापर चुकीच्या कामांसाठी करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. याबाबत विशेष आढावा घेतला आहे प्रवीण घुमरे यांनी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत, जी द्राक्ष नगरी म्हणून ओळखली जाते, या नगरीमध्ये पोहोचलेलो आहे. स्वारगेटला काही दिवसापूर्वी जो चिंताजनक विषय घडला त्या घटनाच्या पार्श्वभूमीवर आज संपूर्ण पक्षाचे अठरा पगड जातीचे लोक इथं जमलेले आहे. विषय तसा निंदनीय आहे आणि अधोरेखित करण्यासारखा आहे. पिंपळगाव बस स्टँडच्या परिसरामध्ये एक पडीत स्वरूपाची ही जी बिल्डिंग आहे, गेल्या ऐंशी वर्षापासून ही बिल्डिंग ही अत्यावस्थेत मोडकळीस आलेली बिल्डिंग आहे. परंतु चिंतेचा विषय असा असेल की अनेक व्यस्ताधीश लोकांनी हा पत्त्याचा जुगारीचा अड्डा बनवलेला आहे. व्यस्ताधीश लोक इथे येत असतात, त्याचप्रमाणे मोकार जनावर असतात. अनेक पंचक्रोशीतील विद्यार्थिनी शिकण्यासाठी याच महामंडळातून प्रवास करत असतात. अनेक लोक इथं येऊन आपला प्रवास करत असतात आणि अतिशय चिंतेची बाब झालेली आहे. पिंपळचे जागृत नागरिक असतील, त्याचप्रमाणे भाजपाचे काही नेते असतील, वेगवेगळ्या पक्षाचे नेते असतील, त्यांनी या गोष्टीची गंभीर दखल घेतली आणि आमचे सर्व पत्रकार बांधव असतील, या पत्रकार बांधवांनी देखील वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. परंतु आता खऱ्या अर्थानं मी या गावचे नागरिक असतील किंवा नेते असतील यांना मला प्रश्न विचारायचा आहे. बापू पाटील, आपलं आमच्या पत्रकारिता विभागात स्वागत असेल. मला एक सांगा की ही मोडकळीस आलेली बिल्डिंग आहे, ही विद्यार्थ्यांसाठी धोकेदायक आहे, प्रवाशांसाठी धोकेदायक आहे, मोकार जनावर आहे, यावर आपले सर्व पक्ष मिळून एकत्र कारवाई किंवा नागरिक म्हणून सुज्ञ नागरिक म्हणून आपण काय कारवाई करणार?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे का गणेशजी शेवरे यांची जी काही जी चॅनल आहे त्या माध्यमातून सुरेश पगारजी असतील यांनी वेळोवेळी ही जी काही इमारत आहे या इमारतीमध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी घडतात याचा अनेक वेळा पाठपुरावा केला, परंतु प्रशासनाकडनं कोणत्या प्रकारची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही पिंपळगावातील सर्व नागरिक, सर्व पक्षीय लोक या ठिकाणी जमलो आणि या गोष्टीचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करत आहोत की आत्ताच तुम्ही जी आम्हाला माहिती दिली का इथे जुगार चालते, इथे पत्त्याचे अड्डे चालतात, इथे व्यसन व्यसन करण्यासाठी लोक एकत्र येतात, त्याचप्रमाणे अनेक मुलींची छेड या इमारतीमध्ये काढण्यात आली, इवन ती गोष्ट दाबण्यात पण आली. आणि हे सगळं होत असताना इथली काही एस टी डेपो मॅनेजर असतील, हे असतील, यांनी कोणत्या प्रकारची दखल या ठिकाणी घेतलेली नाही. आणि अशाच अवैध गोष्टी जर ह्या जुन्या बस स्टँडमध्ये घडत राहिल्या तर आता तुम्ही माझा जो उल्लेख केला पिंपळगावातील स्वारगेट सॉरी पुण्यातील स्वारगेट या बस स्टँडवर जो काही एका महिलेवर अत्याचार झाला, आपल्या महाराष्ट्रातलं दुर्दैव असं आहे का एखादी गोष्ट घडल्यानंतर त्याचा पाठपुरावा केला जातो किंवा त्या प्रश्नाला उत्तर शोधलं जातं. ही जर एवढी मोडकळीस आलेली इमारत आहे आणि अशा अवैध गोष्टी मुलींवर अत्याचार जर अशा ठिकाणी होत असेल तर मी याचा निषेध करतो आणि पुण्यासारखी स्वारगेट सारखी घटना या पिंपळगावच्या बस स्टँडमध्ये घडू नये म्हणून आम्ही खऱ्या अर्थाने या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आलो आहोत. आणि पडलेली इमारत लवकर लवकर पाडण्यात यावी, जमीनदोस्त व्हावी, इथे भले सुशोभीकरण असं गार्डन व्हावं किंवा काही व्हावं, पण ही लवकरात लवकर इमारत तोडण्यात यावी.
विषय बापू पाटलांच्या शब्दात आपण जाणून घेतला. आता काही विद्यार्थिनी असतील, महिला भगिनी असतील, आपण त्या विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया देखील जाणून घेऊया, त्या विद्यार्थ्यांशी आपण चर्चा करूया. बाळांनो, तुम्ही कुठे कोणत्या गावात इथं?
धोडंबे.
दोडंबेरदा. हा, तुम्ही रोज तुमच्या महाविद्यालयीन याच्यासाठी येत असतात, इथं तुम्हाला काही प्रकार आठवले का? समजा काय असं वाटतं की इथं काही टोळखोर वगैरे विद्यार्थी असतात कधी, काही मुलं बर रेग्युलर बसलेले असतात?
हो, असतात ना, रेग्युलर बसलेले असतात.
तुला काय म्हणणं आहे तुझं?
हो, असतात मुलं.
एक गृहिणी म्हणून मी तुम्हाला विचारतो की हा संपूर्ण जो पिंपळगावचा परिसर आहे, व्यापाऱ्यांची भूमी आहे, विद्यार्थ्यांची भूमी आहे, इथून अनेक लोकांचं उज्ज्वल भविष्य घडत असतं, परंतु स्वारगेट सारखी घटना आपल्याकडे घडू नये म्हणून यावर आपली काय प्रतिक्रिया असेल? या वास्तूला ठेवलं पाहिजे, तोडलं पाहिजे, यावर काय प्रतिक्रिया आहे?
आता आम्ही ऐकलेलं एक बघितलं पण होतं की स्वारगेटवर जे मुलीबरोबर जो अत्याचार झालेला होता तो खूप निंदनीय होता. आणि आता पण असं असं वाटतं की पिंपळगावमध्ये आम्ही जेव्हा कधी येतो बस स्टँडवर तो नुसतं मुलं आणि मुली या साईडमध्ये बसलेलं दिसते आम्हाला.
बरोबर.
पण आम्हाला असं वाटतोय की या जागावर जे रिकामी जागा पडलेली आहे या जागावर काहीतरी नवीन बांधकाम करावा आणि मुलीची जे सुरक्षा आहे त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही काहीतरी हिचा पर्याय शोधावा, मग ही माझी खूप इच्छा आहे.
एक महिला म्हणून तुमची भूमिका अगदी ठाम आणि बरोबर आहे. मी तुम्हाला विचारतो मावशी, तुम्ही वयाने अनुभवाने मोठे आहात, काय वाटतं की हा सगळा जो प्रकार चाललेला आहे पिंपळगावच्या बस स्टँड मध्ये, याला कुठेतरी जर बंद केलं पाहिजे, पाया बंद आला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला असं म्हणायचं आहे किंवा आम्ही जेव्हा नाही ज्येष्ठ नागरिक रात्री नऊ वाजता, साडे दहा नऊ वाजता असं जरी आलो तर गाडी पुलाजवळ उभी राहते आणि गावात यायला सोय नसते.
बर.
तेव्हा आम्हाला एकटीला यायला सुद्धा रात्रीची भीती वाटते. असं जनावर असतात, दारुडे लोक असतात, तर गाडी गावातच आली पाहिजे, ते पण महत्वाचं आहे. आणि ही इमारत माझ्या आठवणीमध्ये मी लहानपणापासून पाहते ही इमारत आहे.
परंतु ते नवीन इमारत पुढे झाल्यानंतर याच्याकडे अजिबात डुकरं काय आणि हे काय आणि एवढे घाणेरडे आता म्हणजे संस्कार, मुलींना खूपच भीती म्हणजे या इमारतीपासून. हे पाडण्यात यावी त्वरित, एवढं बोलू मी.
अतिशय चिंतनीय बाब मावशींनी सांगितली की एक ज्येष्ठ बाईला ज्यावेळेस रात्रीच्या प्रवासात घुसत असतात त्यावेळेस जनवाट मोकार जनवाट असतील, दारुडे लोक असतील आणि वयवस्थित झाली एक वयस्कर काका हे देखील ग्रामीण भागातून आलेले हे प्रवास करतात. काय वाटतं काका तुम्हाला इथलं काय परिस्थिती सगळी?
इथं ही परिस्थिती आता बरेच दिवसापासून चालू आहे.
हा
मी इथलंच राहणार आहे.
बर
इथं हे दारू पिणारे हे असे बहुतेक पोरं टोळबैरी असे जमतात.
बर
या पोरी बाहेर शाळेत येतात, त्यांची छेडाछेड होती, काही गोष्टी असे त्रास, म्हणून ही इमारत पाडली.
बर बर. अघटित प्रकार टाळण्यासाठी जेव्हा मी परत आपल्याकडे दत्तात्रय काळे यांच्याशी बोलतो. विजू वाटपडे हे टॅक्सी रिक्षा युनियनचं काम इथं बघतात. विजू भाऊ, आपल्याला काय काय अनुभव आलेले आहे? आपले अनुभव महत्वाचे.
आज दोन हजार सतरा नंतर जेव्हा लॉकडाऊन नंतर इथं खऱ्या अर्थानं पोलीस बंदोबस्ताचे कर्मचारी पाहिजे, याच्या आधी कर्मचारी इथं उपस्थित असायचे. आता आपल्या पिंपळगावमध्ये खेड्यापाड्यातून जे मुली येतात त्या मुलींची छेड काढल्या जाते, पण त्या मुलींनी जर तो तो प्रश्न उपस्थित केला तर त्यांच्या घरचे त्या मुलीला कॉलेजला पाठवायला नकार देतात. तर का चांगल्या मुलीचं शिक्षण होत नाही. आणि आपले देशाचे पंतप्रधान म्हणतात का बा मुलींना शिक्षण झालं पाहिजे, मुलींचं आज झालं पाहिजे, पण त्यांना सिक्युरिटीच नाही ना, कसल्याच बाबतीत सिक्युरिटी नाही. जर एखाद्याची मुलगी त्याच्या मुलीला जर सिक्युरिटी नाही, त्याच्या मुलीची छेड काढली तर त्याचा ती पोलीस स्टेशनला जाऊ शकत नाही, कारण तिची बदनामी होती आणि चांगल्या मुली ते करत नाही. त्याच्यामुळे या टवाळ बंदोबस्त टवाळखोरांचा इथं बंदोबस्त व्हावा या आमची नम्र विनंती.
एक शहर प्रमुख असतील एका विशिष्ट पक्षाचे, त्याचप्रमाणे इथले फळ विक्रेते आहेत दत्तात्रय काळे. आपण आपली प्रतिक्रिया काय वाटतं तुम्हाला? ठीक आहे, आम जनता घ्या. आपल्याला पुन्हा एका पक्षाचे पदाधिकारी जोडले गेलेले. काय वाटतं तुम्हाला या संपूर्ण बिल्डिंग आणि झालेल्या प्रकाराबद्दल?
पिंपळगाव बस परिसरातील ही सर्वात जुनी बस स्थानकाची उमेदवार बिल्डिंग आहे. ही बिल्डिंग तुम्ही आत्ताही पाहिलं तर एकदम चांगल्या परिस्थितीत आहे. इथे एक चांगलं कार्यालय उपस्थित केलं आहे, ती डागडुजी करून एक चांगलं कार्यालय पण होईल आणि बाकीची गुन्हेगारी वृत्ती पण बंद होईल त्याच्यामुळे.
सत्यजित मोरे आपल्या सोबत जोडले गेलेले. काय वाटतं सत्यजित मोरे, आपण एक इथले पदाधिकारी आहात, मागचे ग्रामपंचायत सदस्य आहात, या सगळ्या प्रकाराबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
काय झालं, खऱ्या अर्थाने इथे पाठपुरावा करून प्रशासनाने इथं कुठं काही दखल घेतली नाही. खऱ्या अर्थाने हा एस टी बस डेपो किंवा एस टी इथलं जे स्थानिक बस स्थानक आहे, इथल्या कर्मचाऱ्यांचं काम आहे, तुम्ही कॅमेरा इथं फिरवा, खाली किती घाण आहे हे बघून घ्या. सगळ्यात महत्वाचं वास्तू, याच्या आधी काही आम्ही ग्रामपंचायती कालमध्ये पाठीमागच्या त्याच्यात ठराव करून इथले रस्ते वगैरे झाले. हे रस्ते झाल्यानंतर खऱ्या अर्थानं डिपार्टमेंट इथलं जे आहे त्यांना इथं साफसफाई करण्याची गरज आहे. आणि ही वास्तू आहे खूप चांगली वास्तू होती जुन्या काळातील, इथं चाळीस पन्नास वर्षाच्या वरती कालावधी झाला असला, बरोबर.
तर त्याच्यापेक्षा जास्त इथं अनेक वस्तू तुटल्या गेल्या, चोरी गेल्या काही वस्तू. रात्री इथं मुलांचा बसण्याचा अड्डा होतो. इथं डिपार्टमेंट स्थानिक प्रशासनही काम करत नाही आणि पोलीस प्रशासनाचाही थोडासा कानाडोळा इथं केला जातो. इथं काय होतं, बाहेर खेडेगावातील काही महिला वगैरे विद्यार्थिनी वगैरे शिकायला येतात, तर त्या बाजूने पुढच्या बाजूने नवीन बस स्थानक झाल्यामुळे पाठीमागे दुर्लक्ष झालं. या ठिकाणी रात्री बेरात्री दिवसात कधी टवाळखोर पोरं बसलेले असतात. इथं दारूचा अड्डा झालेला आहे, गांजा सिगरेट काय असतील तुम्ही इथंच बघा, काही काचेच्या बाटल्या पडलेल्या आहे, भिंतीची अवस्था दूर झालेली आहे. प्रशासनाने इथं साफसफाई स्वच्छता जरी केली ना तरी बऱ्यापैकी या वास्तूचा उपयोग चांगल्या पद्धतीत केला जाईल असं मला वाटतं.
बापू पाटील, मी पुन्हा तुमच्याकडे येतो. आता तुम्ही काही निवेदन वगैरे इथल्या आगार प्रमुखला देणार आहे का पोलीस स्टेशन जर आपली का, त्याबद्दल काय आपण पुढचं काय आपलं नियोजन असणार आहे?
ही सर्व एकंदरीत गंभीर परिस्थिती पाहता आम्ही सर्व पक्षीय आणि सर्व नागरिक या ठिकाणी जे काही गोसावी साहेब आहे डेपो मॅनेजर यांना या ठिकाणी निवेदन देणार आहोत. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे कलेक्टर यांनाही या संदर्भातलं निवेदन देऊन ही इमारत लवकर लवकर पाडण्यात यावी असे निवेदन देणार आहोत.
आपण पत्रकार बांधव, आपण सगळ्यांनी आपण लाईव्ह करायचं, आपण इकडे येऊ शकतात. आमचे पत्रकार गणेश शेवरे असतील, सुरेश पगारे असतील, आपण सगळ्यांनी बघायचंय. ही सगळी वास्तू मोडकळीस आलेली आहे. आपण आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता आपण इथं काही काड्याच्या पेट्या तुम्हाला दिसतील, काही सिगरेट दिसतील, काही गांजाचे चिलीम दिसतील आणि हे सर्व फार चिंतनीय आहे. या प्रकारे असा बंदिस्त रूम हा कुठल्याही विद्यार्थ्यांच्या किंवा एखाद्या व्यक्तीला धोका निर्माण करू शकतो. आपण बघू शकतात. पुन्हा एकदा हा मागचा भाग गणेश शेवरे आपण कव्हर करायचा आहे. पत्रकार आपण इकडे हा मागचा भाग असेल हा देखील आपण कव्हर करा. हा एक आडोसा लावलेला इथं दिसतोय. हे आपण सगळं पहा. आमच्या सर्व पत्रकार बांधवांचा हा अतिशय प्रामाणिक प्रयत्न आहे की आगार प्रमुख असतील, स्थानिक नेते असतील आणि प्रशासन असेल यांनी यावर त्वरित कारवाई करावी असं आम्हाला वाटतंय. बघू शकता आपण हा सर्व परिसर. हम्म आपण सगळं तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचा आमच्या सगळ्या पत्रकार बांधवांचा हा प्रयत्न असेल. आपण बघू शकतात काही आडोसा देखील इथं लावलेला आहे. निश्चित हा आडोसा याचं नेमकं कारण काय आहे, मग इथं काही व्यसन केले जातात की ह्या या आडोशाचं कारण काय आहे, हे थेट तुम्हाला Baswant Digital असेल, जी मराठी असेल आणि सर्व आमचा फायनल पॉईंट असेल या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हा हा नेमका आडोसा वेगळा प्रकारचा हा आडोसा
ह्या आडोशाचं कारण काय असेल आणि आगार प्रमुख असतील किंवा स्थानिक प्रशासन असेल, पोलीस प्रशासन यावर त्वरित लक्ष द्यावं.
हा आडोसा हा आडोसा कशा हा हा नेमकं का कशासाठी?
हा आडोसा असेल, या आडोशाचं कारण काय असेल आपण बघू शकता. थेट आम्ही लाईव्ह त्या स्पॉटला जात आहे. हे बघा, आपण बघू शकता तिथं अनेक प्रकारचे ग्लास आहे, पाण्याच्या बाटल्या पडलेल्या आहे आणि हा आडोसा देखील आहे.
आडोसा कशासाठी?
याचं काय कारण असेल हे सगळं चिंतनीय आहे. अनेक विद्यार्थी येत असतात.
गंभीर गंभीर.
आणि तो एक अतिशय मोठा गंभीर आणि आजूबाजूला मोठमोठ्या कॉलन्या आहे, अनेक लोकांची वस्ती देखील असून यावर त्वरित ऍक्शन होणं आता ही मात्र ही निश्चित काळाची आणि एखादा धोका निर्माण होण्याच्या अगोदरची गरज आहे. यावर सुख सुविधा किंवा त्वरित काहीतरी निर्णय शासनाने आगार प्रमुखांनी घ्यावा, ही मात्र सर्व पिंपळगाव ग्रामस्थांच्या वतीने विनंती असेल. पिंपळगावच्या काही पदाधिकाऱ्यांनी, ग्रामस्थांनी, विद्यार्थ्यांनी या आगार प्रमुखचे आगार या बसस्थानकाचे आगार प्रमुख गोसावी साहेब आपल्या समोर जोडले गेले, त्यांच्याकडे आता दिलेले. गोसावी साहेब, गेल्या काही दिवसापासून पिंपळगावच्या या बस स्थानकाचा प्रश्न अतिशय ऐरणीवर येऊन पडलेला आहे. स्वारगेटसारखी गंभीर घटना घडू नये म्हणून नेते असतील, पदाधिकारी असतील, विद्यार्थी जागृत झालेले. आपण भविष्यामध्ये ही मोडकळीस झालेली बिल्डिंग आहे, इथं अनेक व्यसनी लोकांचा आता जुगाराचा अड्डा झालेला आहे, यावर आपली प्रतित्मक का कारवाई काय असणार आहे, काय आपण करणार आहे?
पिंपळगाव आगार प्रमुख म्हणून प्रवाशांच्या आणि जनमानसाच्या सुरक्षतेसाठी आपण पहिले तर या बस स्थानकावर लाईटची व्यवस्था पूर्णपणे करून घेण्यात आलेली आहे. त्याचा आढावा आम्ही दोन दिवसापूर्वीच घेतला. पूर्ण परिसरात म्हणजे कुठेही ब्लँक स्पॉट राहणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. बस स्थानकावर पाच सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे जो की हा जुन्या बस स्थानकाचा विषय जे पडित आहे, जे मागच्या दहा वीस वर्षापासून पडित आहे, हा मुद्दा जो आहे तो वरिष्ठ कार्यालयाचा सिव्हिल डिपार्टमेंटशी संदर्भात असल्यामुळे त्यांच्याशीही आमचा फॉलोअप चालू आहे. मागील दोन दिवसापूर्वी जी स्वारगेटची घटना घडली त्या अनुषंगाने आम्ही वरिष्ठांचा क कंटिन्यू संपर्कामध्ये राहून त्यांची जशी आम्हाला मान्यता मिळाली, त्यांनी प्रस्ताव पाठवला की तुम्ही आगार पातळीवर पाडू शकतात, तर त्यावेळेस आपण हे डिमॉलिश करणार आहोत.
गोसावी साहेब, यामध्ये पत्रकार बांधवांनी आम्ही काही लाईव्ह इथं सगळ्या कॅमेऱ्यातून बघितलेलं आहे. अनेक रूम आहे बंदिस्त अवस्थेतले आहे, त्याचे दार उघड आहे, काही अनागत प्रकार घडू शकतात, व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे. आमच्या महिला ज्या होत्या आता वयस्कर, त्यांनी सांगितलं की रात्री आल्यानंतर इथं अनेक व्यसनाधीश लोक बसलेले असतात, मोकाट जनावर असतात. यावर आपण काय प्रतित्मक कारवाई काय करणार? आपलं काही पथक रात्री बेरात्री फिरतं का, यावर काय?
आता या अनुषंगानेच आपण आहे ना, मी स्वतः रात्री साडेआठ नऊला इकडे येऊन एक चक्कर मारत असतो. म्हणजे जर माझं काही गावात छोटं काही काम असलं तरी मी बस स्थानकावर येऊन जातो.
नाही नाही गंभीर स्वरूपाचे घटना या दहा अकराच्या पुढे घडत असतात.
जे
त्यानंतर आपली रात्रभर काही तरतूद आहे का एखाद्या व्यक्तीची?
यासाठी यासाठी या संदर्भातही पत्रव्यवहार आणि कंटिन्यू मागणी चालू आहे. इथे रात्री एक वॉचमन मिळावा, जेणेकरून दहा ते सहा ही जी ऐन अंधाराची वेळ असते यावेळेस एक सुरक्षा रक्षक राहील तर तो या एरियाची देखभाल करेल. त्याचप्रमाणे ह्या भागात अंधार होता फार, जे की आता तुम्ही बघू शकतात लाईट लावून प्रकाशित करून घेण्यात आलं आहे. म्हणजे जे असामाजिक तत्व आहे त्यांना इथं ब बसण्यास आपण मज्जाव करू शकू. आणि माझे जे रापा कर्मचारी आहेत ते वेळोवेळी या अशा असामाजिक तत्वांना इथून हटकवण्याचा पर प्रयत्न करत असतात.
स्थानिक लोक असतील, विद्यार्थी असतील किंवा इथले जाणकार लोक असतील, यांच्याकडून अशी माहिती आली की ह्या संडास मूत्र बाथरूमच्या माध्यमातून काही अघटित पदार्थ विकले जातात, काही नशिले पदार्थ विकले जातात, यात काय सत्यता आहे? याचा तुम्ही काही पाठपुरावा केला, काही तपास केला का?
सध्या या बाबतीत मला पहिल्यांदाच आपल्याकडून आणि अल्पेश अल्पेश पारख साहेबांकडनं आताच पाच मिनिटापूर्वी या बाबतीत मला कळविण्यात आलेलं आहे.
संपूर्ण जनतेचा विषय आहे, आमचा पत्रकारांचा विषय नाही तो. हा,
याबाबत सगळी सत्यता पडताळून घेण्यात येईल. ज्या व्यक्तीस त्या प्रसाधनगृहाचा कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे त्या संबंधित ठेकेदाराला याबाबतीत नॉलेज देऊन जर त्या व्यक्तीत काही दोष आढळून येत असतील तर त्याला चेंज करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न.
महत्त्वाचा विषय, सर्व स्थानिक पदाधिकारी असतील, नेते असतील, यांचं म्हणणं आहे की ही बिल्डिंग मोडकळीस आलेली आणि ही जर मोडली तर इथं गार्डन झालं तर आपल्या डोक्यात अशी काही संकल्पना असेल का काय, याच्यात काही तुम्हाला बदल करण्याची अपेक्षा आहे?
याच्यात जर सर ही जागा आपल्याला रिकामी जागा मिळाली तर भविष्यात आपण इकडे प्लॅटफॉर्म डेव्हलप करू शकतो. अदरवाईज इतर काही जसं तुम्ही म्हणताय गार्डन वगैरे तर त्या गोष्टी डेव्हलप करू शकतो. आणि भविष्यात जसं की आता मागच्या वर्षीच आपण दोघं साईडला कॉन्क्रिटीकरण करून घेण्यात आलेलं आहे, जेणेकरून इथं खड्डे वगैरे तो प्रश्न मिटवला आहे. पण ही जी बिल्डिंग आहे ही लोकोपयोगी वस्तू होती.
परंतु आता सर्व पक्षाचे नेते असतील, स्थानिक ग्रामस्थ असतील, विद्यार्थी असतील, जर भविष्यातली गंभीर घटना जर दुर्भाग्यावर झाली त्याची सगळी जबाबदारी आपल्यावर असेल, या हिशोबाने या अनुषंगाने आपण काही मोठी कारवाई लगेच त्वरित चालू करणार आहे का, याचा आम्हाला तुम्ही आश्वासित करा.
या त्वरित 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 या संदर्भात आमचं पिंपळगाव पोलीस स्टेशनसाठी संपर्क झालेला आहे. त्यांनाही आम्ही पत्राद्वारे इथे रात्री गस्त वाढवण्यासाठी मागणी करण्यात आलेली आहे आणि त्याचप्रमाणे इथे रात्री दहा ते सकाळी सहा सुरक्षा रक्षक नेमावा यासाठी वरिष्ठांशी आमचा जो आगार पातळीचा विषय नाही तो वरिष्ठांचा परवानगीने तो सुटणारा विषय आहे, त्याच्यासाठी फॉलोअप कंटिन्यू चालू.
तो पाठीमागे आडोसा.
आता पाठीमागे एक आडोसा दिसलेला आहे, आमचे दोन्ही पत्रकारांनी ह्या रस्त्याच्या पलीकडे एक आडोसा केलेला आहे, तिथं काही कापडं लावलेले आहे, त्याचं गूढ रहस्य काय आहे हे आम्ही तुम्ही कधी त्याकडे चक्कर मारला किंवा तुमच्या काही लक्षात आलं का त्या बाबतीत काही?
दोन दोन ठिकाणी.
या बाबतीत दोन दिवसापूर्वीच तिकडं जाऊन जे काही कापडांनी एक भिकाऱ्याने तिथं बसण्यासाठी जागा निर्मित केलेली आहे, पण ते तो भिकारीच आहे किंवा काय आहे हे आपण प्रत्येक वेळी सांगू शकत नाही. आम्ही परवाच ते सगळं हटवलं होतं, पण परत त्या व्यक्तीने जर काही तसं तयार केलेलं असेल तर त्या व्यक्तीला आणि ते जी जागा आहे ती चांगलं स्वच्छ करून घेणे.
निश्चित आगार प्रमुख गोसाई साहेब आपल्या समोर जोडले गेलेले होते. आता आपण बघू शकतात की या सर्व ज्या कारवाई करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, त्यांनी पोलीस प्रशासनाला कळवलेला आहे. आगार प्रमुखांनी वर शासनाला देखील याची तरतूद लवकर करावी आणि स्थानिक ग्रामस्थ
Baswant N H three digital, Pimpalgaon.